उद्या आपलं रेल रोको आंदोलन होतं, आपण ते स्थगित केलंय, काय सांगाल?
मुळात आंदोलन स्थगित केलं असं म्हणता येणार नाही. आत्ता काही वेळापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत माझी 4 मिनिट फोनवर चर्चा झाली. त्यांचा मला फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की उद्या 4 तारखेचं जे आंदोलन होते ते तुम्ही तात्पुरता त्याला पोस्टपोन करता येईल का बघा. तर मी त्यांना बोललो की मुख्यमंत्री सचिवालयामधून जो पत्र त्यांनी प्रसारित केला होता त्या पत्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा नसल्यामुळे हे आंदोलन आपण कंटिन्यू करत होतो आणि त्यांना मी तशी विनंती केली की आरक्षणाचा मुद्दा जर आपण चर्चा करणार असाल त्या मुद्द्यावरती तर मला काही हरकत नाहीये. जर साधक बाधक चर्चा झाल्यानंतर समाधानकारक जर काही तिथे सोल्युशन निघाला तर ठीक आहे, जर समाधानकारक सोल्युशन जर मिळत नसेल तर हेच आंदोलन पुढे आपण कंटिन्यू करू शकतो असंही त्यांना मी बोललो आणि त्यांनी पण आश्वासित केलं की आरक्षणाच्या मुद्द्यावरती आम्ही नक्की चर्चा करू, इतरही काय मुद्दे असतील तर तेही चर्चा करू, पण आरक्षणाच्या मुद्द्याला प्राधान्य देऊ असं त्यांनी आश्वासित केल्यामुळे आज आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मग समाज बांधवाला मी विनंती करेल की कोणी कृपया कुठल्याही प्रकारचं गैरसमज करून घेऊ नये. प्रत्यक्ष उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासित केलंय की 4 तारखेला आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत असं त्यांनी आश्वासित केल्यामुळे तुर्तास उद्या जे काही 4 तारखेला आपण रेल रोको करत आहोत ते तात्पुरता उद्या सॉरी 3 तारखेला जे काही आपण रेल रोको करत आहोत ते तात्पुरता आपण स्थगिती देतोय. 4 तारखेला जर समाधानकारक उत्तर मिळालं तर आपण ते थांबू, अन्यथा आंदोलन सतत चालूच राहतील याबद्दल समाज बांधवांनी नोंद घ्यावी. उद्या सगळ्यांना मी विनंती करेल, फार थोडासा उशीर झालेला आहे पण उद्या तात्पुरता आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं नाहीये किंवा आंदोलन तात्पुरता आपण थांबवतोय, पुढे आणखीन कंटिन्यू करू जर साधक बाधक चर्चा नाही झाली तर. उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची मागणी ST आरक्षणाचीच होती. गोर बंजारा समाजाला ST आरक्षणामध्ये सामील करण्यात यावं यासाठी मागील 3 सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आक्रमक होताना आपण दिसतोय. आतापर्यंत 55 आंदोलने झालीत, मोर्चे झालीत, एवढंच नव्हे तर 16-17 लोकांनी उपोषणं केलीत, रास्ता रोको झालंय, समृद्धी रोको झालंय. म्हणजे एवढे प्रचंड आंदोलन होताना देखील कुठे ठोस निर्णय सरकारकडून दिसत नसल्यामुळे ST आरक्षणाचा मुद्दा घेऊनच आपण हे आंदोलन करत होतो. मुळात तोच मुद्दा आहे. सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, सगळ्या शिफारसी जेवढे काही आयोग आहेत सगळ्या आयोगाच्या शिफारसी देखील या समाजाला ST आरक्षणामध्ये समावेश करावा अशा आहेत आणि बाकीचे अनेक पुरावे आहेत. म्हणून सरकारने त्वरित निर्णय घ्यावा यासाठीच उद्याचं आंदोलन ST आरक्षणासाठी आपण कंटिन्यू करत होतो.